रावेर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र अधिकृत उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच भुसावळमध्ये संतोष चौधरी यांना जोरदार शक्ती प्रदर्शन केलं असून मुंबईमधून संतोष चौधरी भुसावळमध्ये दाखल होतात. भुसावळ रेल्वे स्थानकावर कार्यकर्त्यांनी संतोष चौधरी यांचं जल्लोषात स्वागत करत रेल्वे स्थानकापासून संतोष चौधरी यांची रॅली देखील काढण्यात आली आहे. अधिकृत उमेदवारी जाहीर झाली नसली तरी शरद पवार यांच्याशी उमेदवारीबाबत अंतिम चर्चा करून आल्याचं स्पष्टीकरण संतोष चौधरी यांनी दिलं आहे.
महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू, एवढी खात्री आहे.
महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट हे प्रत्यक्षात पवार साहेबांचं काही बोलणं झालं तुमच्याशी?
मी पवार साहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे. त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटासाठी सुटलेली.